ओम श्री स्वामी समर्थ. स्वामी चरणांची धरावी कास, देहादिक परपंचात न व्हावे उदास. ज्यांचे मन स्वामींचरणी गुंतले त्यांचे कल्याण स्वामींनी केले. स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. कारण ते ब्रह्मांड नायक आहेत, देवादिदेव आहेत, दत्त महाराजांचे तिसरे अवतार आहेत आणि म्हणूनच तुम्हाला स्वामी पुण्यतिथीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर व्हिडिओ थोडा लेट आलेला आहे, एक दिवस लेट आलेला आहे. व्हिडिओ जास्त मोठा नाही आहे, कारण त्या दिवशी मी काही जास्त शूट केलेलं नव्हतं. जसं मी आत्ता म्हटलं की न व्हावे उदास, पण काय सांगू तुम्हाला, जसा स्वामी प्रकट दिना दिवशी मला उत्साह होता आणि ज्या उत्साहानं मी स्वामींची सेवा केली होती, पूजा केली होती, तो उत्साह मात्र या दिवशी नव्हता. मला माहीत नाही मला काय झालं होतं, अचानक माझं मन उदास होऊन गेलेलं होतं. कसलाच मूड राहिलेला नव्हता, काही करण्याची सुद्धा मला इच्छा राहिलेली नव्हती आणि त्याच्यामुळेच मी काही शूट केलं नाही, अख्खा दिवस काहीच केलं नाही. सकाळी पूजा तुमच्याबरोबर शेअर केली आणि थेट मग संध्याकाळी नैवेद्य बनवताना म्हटलं थोडंसं तुमच्याबरोबर शेअर करावं, कारण स्वामी समर्थ प्रकट दिनाचा व्हिडिओ तुम्हाला आलेला होता. तर म्हटलं हाही व्हिडिओ पुण्यतिथीचा तुम्हाला आले आलाच पाहिजे, म्हणून मी तुमच्यासाठी होईना थोडं थोडक्यात शेअर केलं आणि मनाला पण थोडीशी आवर घातली आणि स्वामींचं एक वाक्य आठवलं की हम गया नहीं जिंदा है. आणि त्याच्यानंतरच मला असं थोडंसं बरं वाटलं. पण माहीत आहे की स्वामी आपल्यासोबत आहेत, हृदयात आहेत, सारखे बरोबर असतात, पाठीशी असतात, प्रत्येक अडचणीतून बाहेर काढत असतात, योग्य मार्गदर्शन करत असतात. पण माहीत नाही काय झालेलं, मला अख्खा दिवस काही सुचतच नव्हतं आणि मी स्वामींची सेपरेटसुद्धा पूजा केली नव्हती, देवघरातच पूजा केलेली होती आज. पण जसे स्वामी प्रकट दिना दिवशी मी अभिषेक पूजा केलेली होती, सगळा अभिषेक केलेला होता, तर तस त्याचप्रमाणे अभिषेक पूजा मी आजच्या दिवशीसुद्धा केलेली होती स्वामींची. फक्त एवढंच की पूजा मी चौरंगावरती न मांडता देवघरातच मांडलेली होती आणि दिवसभर काही सुचत नव्हतं, मन उदास होऊन गेलं होतं, म्हणून मी काही शूट केलं नाही. थेट मी संध्याकाळी स्वयंपाक करताना तुमच्याबरोबर शेअर केलं. तर मी नैवेद्यासाठी चपाती, डाळ, भात, फ्लावर बटाट्याची भाजी बनवलेली आणि खीर बनवलेली आणि कांद्याची भजी बनवलेले. तर एवढाच स्वयंपाक मी केलेला होता. तर सकाळी मी नैवेद्य नव्हता बनवला, तर मनुक्यांचा वगैरे मी नैवेद्य दाखवलेला, तर संध्याकाळच्या वेळेस मग मी नैवेद्य बनवला आणि हा छोटासा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करावा म्हणून एवढंच शूट केलं. तर उद्या पुन्हा भेटेन, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.